शेवटी आईच ती. एवढी शक्तिशाली असून देखील ही बिबट्या आई लोकांना अडवत होती, गाड्या अडवत होती, त्यांना हात जोडून नम्रपणे विनंती करत होती, मदत करा. मात्र लोक हे भीतीपोटी तिला घाबरून दूर पळत होते. तिची मदत करण्यासाठी कोणी धाडस करत नव्हतं. असा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये ही शक्तिशाली बिबट्या आई हतबल आणि नम्रपणे आपलं दुःख सांगण्याचा प्रयत्न करते. असा भावूक आणि हृदयाला स्पर्श करणारा व्हिडिओचा शेवट काय झाला पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलवरती नवीन असाल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या हृदयस्पर्शी व्हिडिओचा शेवट पहा. मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक प्राण्यांचे व्हिडिओ असे पाहिले असतील, ज्यामध्ये हत्तीचे, हरणाचे व्हिडिओ आपण पाहिले असतील, ज्यामध्ये रस्त्यावरती येऊन या मुक्या प्राण्यांनी मदत मागितल्याचं पाहिलं आपण असेल. पण कधी बिबट्यानं कधी माणसाकडे मदत मागितल्याचा व्हिडिओ तुम्ही कधी पाहिला नसेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र तुम्ही देखील भावूक व्हाल. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता ही बिबटी आई येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या अडवत आहे. तसेच प्रत्येक माणसाकडे जाऊन त्याचा हात धरून मदतीची त्याच्याकडे हाक मारत आहे. का तर त्या बिबट्या आईचं एक छोटंसं लेकरू पिल्लू एका विहिरीमध्ये पडलं होतं. या विहिरीमध्ये पडलेल्या पिल्लाला बाहेर येता येत नव्हतं. अशावेळी लाखो प्रयत्न करून देखील ही आई काहीच करू शकत नव्हती. त्यावेळी ही आई एवढी शक्तिशाली असून देखील तिनं आपल्या माणसाकडे धाव घेतली. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना ती अडवू लागली. तसेच थांबलेल्या लोकांना त्यांचा हात पकडून तिकडे नेण्याचा ती प्रयत्न करू लागली. मात्र या बिबट्या आईचं दुःख या लोकांना लवकर समजलंच नाही. ही आई काय सांगण्याचा प्रयत्न करते या लोकांना समजलं नाही. त्यामुळे बराच वेळ ही आई ही येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ही बिबट्या आई अडवायची, त्याचा हात पकडायची आणि काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करायची. या व्यक्तीनं नाही ऐकलं तर दुसऱ्या व्यक्तीकडे जायची, दुसऱ्या व्यक्तीकडे हात जोडून भीक मागायची, आपल्या लेकराला बाहेर काढण्यासाठी विनवणी करायची. पण तेथील असणाऱ्या लोकांना हे लवकर समजलं नाही. अखेर काही क्षणानंतर मात्र एक प्राणीमित्र, ज्या मुक्या प्राण्यांच्या भावना समजू शकतो, त्या व्यक्तीनं या बिबट्या आईच्या भावना समजल्या. या बिबट्या आईला काय पाहिजे हे त्यानं ओळखलं आणि त्याने वेळ न दवडता त्या बिबट्या आईसोबत तो गेला. तर त्याने सर्व झालेला प्रकार पाहिला. त्यावेळी मात्र या बिबट्याचं छोटंसं लेकरू त्या विहिरीमध्ये पडलं होतं. त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता त्या व्यक्तीनं बचाव पथकातील कर्मचाऱ्यांना ही बातमी दिली. त्यावेळी बचाव पथकातील कर्मचारी तेथे दाखल झाले आणि त्या बिबट्याला काढण्यासाठी त्यांचं रेस्क्यू सुरू झालं. काही क्षणानंतर या छोट्याशा पिल्लाला बाहेर काढण्यात आलं. हे छोटंसं पिल्लू बाहेर आल्यानंतर आईनं आपल्या पिल्लाला सोबत घेतलं आणि दोघेजण आपल्या जंगलाच्या दिशेने निघून गेले.
ज्यावेळी ही आई आपल्या छोट्याशा पिल्लाला जंगलात घेऊन जात होती, त्या त्यावेळी ही प्रत्येक वेळा पाठीमागं पाहायची. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याचं आभारच जणू काही व्यक्त करायचे. असा हा काळजाला भिडणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, शेवटी ती आईच आहे, ती मुक्या प्राण्यांची असो किंवा माणसांची असो. ज्यावेळी आपलं लेकरू कुठेतरी अडचणीत असतं आणि एवढी शक्तिशाली आई देखील हतबल झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तिनं रस्त्यावर जाऊन गाड्या थांबवल्या, लोकांना अडवलं, त्यांचा हात धरून त्यांना तिकडं आपल्या लेकराकडे नेण्याचा प्रयत्न केला, त्याची मदत करण्यासाठी विनवणी देखील केली. अशा प्रकारचा हा भावनिक हृदयाला स्पर्श करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला. तो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.